नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे आपलं परत एकदा YUVA RANG TARANG या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडी या विभागांतर्गत पद्म पुरस्कार 2026 या टॉपिकवर डिटेल आपण माहिती बघणार आहोत. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. बघा, आपल्या सगळ्यांना माहीतच आहेत, दरवर्षी 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला हे पुरस्कार जाहीर केले जातात. तर ते देखील आता पुरस्कार या वर्षीचे पुरस्कार आपण बघूया. बघा, पद्म पुरस्कार 2026 हे एकूण 131 जाहीर झालेले आहेत. म्हणजे यामध्ये तीन कॅटेगरीमध्ये पुरस्कार दिले जातात, आपल्याला माहीतच आहेत. पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री या तीन टप्प्यांमध्ये, हे तीन कॅटेगरीमध्ये हे पुरस्कार दिले जातात आणि यांना एकूण एकत्रच पद्म पुरस्कार असे म्हटले जाते. तर ते आहेत एकूण 131. त्यापैकी पद्मविभूषण पुरस्कार आहेत 5, पद्मभूषण आहेत 13 आणि पद्मश्री पुरस्कार आहेत 113. म्हणजे एकूण पद्मश्री पुरस्कार आहेत एकूण 113. म्हणजे बघा, पद्मविभूषण 5, पद्मभूषण 13 आणि पद्मश्री आहेत 113 असे एकूण 131 पुरस्कार जाहीर झालेले आहेत. त्यापैकी मरणोपरांत पुरस्कार आहेत 5. बघा, पद्मविभूषण जे पुरस्कार आहेत 5 व्यक्तींना मिळाले आहेत, त्यांची आपण आता माहिती बघूया. त्या कोण आहेत आणि कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहेत. पहिला पुरस्कार आहे धर्मेंद्र सिंह. पहिला पुरस्कार प्राप्त करणारे व्यक्ती आहेत धर्मेंद्र सिंह देओल. यांना पद्मविभूषण हा पुरस्कार कलाक्षेत्रासाठी मरणोपरांत जाहीर झालेला आहे. आपल्याला माहीतच आहेत की धर्मेंद्र सिंह हे प्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेते आहेत. नुकतंच त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांना हा पुरस्कार मरणोपरांत जाहीर झालेला आहे. दुसऱ्या पद्मविभूषण पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत एन राजम. यांना देखील कलाक्षेत्रासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि त्या आहेत उत्तर प्रदेशच्या. आणि त्या जे वाद्य वाजवतात ते वाद्य आहे वायोलिन. या वाद्यासाठी त्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. पुढील पुरस्कार प्राप्त करत्या व्यक्ती आहेत के. टी. थॉमस. त्यांना सार्वजनिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पद्मविभूषण जाहीर झालेला आहे आणि ते केरळ राज्याचे आहेत. क्रमांक 4चा पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे VS Achuthanandan यांना हा मरणोपरांत जाहीर झालेला आहे. ते केरळ राज्याचे आहेत आणि सार्वजनिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्यांना हा पद्मविभूषण जाहीर झालेला आहे. आणि पाचवा जो पद्मविभूषण मिळाला आहे त्यांचं नाव आहे पी नारायणन. त्यांना साहित्य आणि शिक्षा या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. अशा प्रकारे पाच व्यक्तींची आपण नावे इथे बघितलेली आहे की ज्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. पुढे बघूया आपण आता पद्मभूषण 13 व्यक्ती जे आहेत त्यांची नावे आणि त्यांची माहिती. बघा, हे जे 13 व्यक्ती आहेत त्याच्यामध्ये आहेत, पहिला पुरस्कार आहे म्हणजे पहिल्या क्रमांकाचे व्यक्ती आहेत अलका याज्ञिक. यांना कला या क्षेत्रासाठी हा पुरस्कार मिळालेला आहे, पद्मभूषण पुरस्कार. दुसऱ्या व्यक्ती आहेत भगतसिंह कोश्यारी. त्यांना सार्वजनिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे. तिसऱ्या व्यक्तींचं नाव आहे श्री ममुटी. यांना देखील कलाक्षेत्रासाठी हा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि ते केरळ राज्याचे आहेत. पुढील पुरस्कार प्राप्त व्यक्ती आहेत कलिपत्ती रामासामी पलानीस्वामी. त्यांना चिकित्सा या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पद्मभूषण जाहीर झालेला आहे आणि ते तामिळनाडू राज्याचे आहेत. पुढील व्यक्ती आहेत डॉक्टर नोरी दत्तात्रेयुडू. यांना देखील चिकित्सा क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पुरस्कार मिळालेला आहे आणि ते USAचे आहे, म्हणजेच हे विदेशी आहेत. आपल्याला माहीतच आहे की विदेशी लोकांना देखील पद्म पुरस्कार जाहीर केले जातात त्यांच्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल. पुढील व्यक्ती आहेत उदय कोटक. यांना व्यापार आणि उद्योग या क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल हा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि ते महाराष्ट्र राज्याचे आहेत. पुढच्या व्यक्तींचं नाव आहे पियुष पांडे, ज्यांना की मरणोपरांत पद्मभूषण जाहीर झालेला आहे. त्याच्या पुढील व्यक्ती आहेत शिबू सोरेन. शिबू सोरेन यांना मरणोपरांत पद्मभूषण जाहीर झालेला आहे, जे की झारखंडचे माजी मुख्यमंत्री होते. त्यांना देखील हा पद्मभूषण यावर्षी मरणोपरांत मिळालेला आहे. पुढील पुरस्कार प्राप्तकर्ती व्यक्ती आहे शतावर्धनी आर गणेश. यांना कलाक्षेत्रासाठी पद्मभूषण जाहीर झालेला आहे आणि ते कर्नाटक राज्याचे आहेत. पुढील व्यक्तींचे नाव आहे SKM महिला नंदन. त्यांना समाजसेवा या क्षेत्रासाठी हा पुरस्कार मिळाला आहे आणि ते तामिळनाडू राज्याचे आहेत. पुढील व्यक्तींचं नाव आहे VK Malhotra. त्यांना हा मरणोपरांत पद्मभूषण मिळालेला आहे. क्रमांक 12चे जे व्यक्ती आहेत ते आहेत विजय अमृतराज. त्यांना खेळ या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरीबद्दल हा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि हे देखील USAचे आहेत, म्हणजेच विदेशी आहेत.
आणि क्रमांक 13चा जो पुरस्कार मिळाला आहे त्यांचं नाव आहे वेलापल्ली नटेसन. त्यांना देखील सार्वजनिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल हा पद्मभूषण पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि ते केरळ राज्याला बिलॉंग करतात. अशा प्रकारे आपण आज पद्मभूषण आणि पद्मविभूषण यांची माहिती आपण बघितलेली आहे. म्हणजे एकूण या व्हिडिओमध्ये आपण पद्म पुरस्कार किती मिळाले एकूण, त्यात पद्मविभूषण किती आहेत, त्यांची नावे काय आहेत, पद्मभूषण किती आहेत, त्या व्यक्तींची नावे काय आहेत आणि पद्मश्री किती आहेत, हे सर्व अशी छानपैकी माहिती बघितलेली आहे. छोटा आहे हा व्हिडिओ, परंतु खूप महत्त्वपूर्ण आहे. प्रत्येक विद्यार्थ्याने परत परत हा व्हिडिओ बघून चांगल्या प्रकारे रिव्हिजन केल्यास नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये या टॉपिकबद्दल प्रश्न विचारले गेले तर त्यांना ते नक्कीच सोपे वाटतील. ठीक आहे, भेटूया पुन्हा नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.